नमस्कार. वृद्ध व्यक्तींमध्ये झोपेच्या तक्रारी सामान्य असतात. वय वाढल्यावर शरीरात होणाऱ्या नैसर्गिक बदलांमुळे आणि काही वैद्यकीय कारणांमुळे झोपेच्या समस्यांचा त्रास होतो. झोप न येणे म्हणजे अनिद्रा हे केवळ शारीरिक नाही तर मानसिक आणि सामाजिक कारणांमुळे पण पॉसिबल आहे. तर आपण काय करायला हवं? तर पहिले तर या लोकांना आपण झोपेचे महत्त्व समजावले पाहिजे. वृद्धावस्थेत चांगली झोप मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. भीती आणि चिंता कमी करणे. कधी झोप न झाल्याने आपल्याला काहीतरी आरोग्याचा त्रास होईल किंवा आपल्या शरीराला काही नुकसान होईल अशी भीती यांच्या मनात असते. ती काढावी, त्यांना रिलॅक्स करावं, त्यांना सांगावं की एखाद दिवस झोप नाही लागली तरीही तुम्हाला काही त्रास होणार नाही. त्यांना हे ॲडवाईस करा की झोपेच्या वेळा नियमित असाव्या. ते ठेवल्यास आणि योग्य सवयी लावल्यास अनिद्रेची समस्या दूर होईल. औषधांचा वापर आपण टाळायला हवा. झोपेचे जे औषधं असतात त्यावर अवलंबून राहणे धोकादायक असू शकते. नैसर्गिक उपाय हे सर्वात चांगले. तर शांत झोप मिळवण्यासाठी आपण काय काय उपाय करायला हवे? सर्वात पहिले तर दिनचर्या आणि जीवनशैली याचा तुम्ही सुधार करा. नियमित झोपेच्या वेळी ठरवा. तुम्ही रोज ठराविक वेळी झोपायला जायला पाहिजे आणि उठायला पाहिजे. दुपारची झोप यावर नियंत्रण फार जरुरी. दुपारी अर्धा पाऊण तास झोप ओके आहे, त्यापेक्षा जास्त जर झोप आपण घेत असलो तर आपल्याला रात्री झोप लागणार नाही. हलका आणि पोषणयुक्त आहार असा आपण घ्यायला हवा. झोपेच्या आधी जड किंवा मसालेदार पदार्थ घेतल्यास झोप येणार नाही, आपल्याला रिफ्लक्स किंवा ॲसिडिटीचा त्रास होईल आणि आपली झोप मोड होईल. कॅफिन आणि मद्यसेवन हे टाळायला हवं. चहा, कॉफी, मद्य हे झोपेवर परिणाम करू शकतात, याचा वापर नको करायला. झोपेसाठी चांगले वातावरण फार जरुरी आहे. तुमचं अंथरूण, तुमची गादी ही आरामदायक असावी, अस्वच्छ नसावी, कारण या सगळ्या गोष्टींमुळे पण झोप अफेक्ट होते. गडद आणि शांत खोली असावी. अंधारात आणि शांत वातावरणात आपल्याला आरामदायी झोप भेटते. झोपेच्या आधी मोबाईल आणि TV याचा वापर जरूर टाळायला हवा. निळ्या प्रकाशामुळे मेंदूमध्ये बरेचसे चेंजेस होतात, बरेचसे हॉर्मोनल चेंजेस होतात आणि आपली झोपेची सायकल चेंज होते. झोपेच्या आधी थोड्याफार रिलॅक्सेशन टेक्निक्स आपण केल्या पाहिजे. तुम्ही सौम्य संगीत ऐका, तुम्ही ध्यानधारणा करा किंवा थोडाफार श्वासाचा व्यायाम करा. या सगळ्या गोष्टी फायदेशीर ठरतील.
सकाळी संध्याकाळी आपण नियमित व्यायाम करायला हवा, थोडंफार फिरायला जायला पाहिजे. या गोष्टींमुळे चांगली झोप लागते. तुम्ही जर तुम्हाला फिरायला त्रास जात असेल, जर वयस्कर व्यक्तींमध्ये गुडघ्याचा किंवा कमरेचा त्रास असेल तर तुम्ही ॲटलिस्ट घरच्या घरी योगासन, प्राणायाम करू शकता. आजकाल बरेचसे ऑनलाईन कोर्सेस अवेलेबल असतात, बरेचसे यूट्यूब चॅनल्स अवेलेबल असतात ज्याच्यावर तुम्ही हे एक्सरसाइज, हे सगळे योगा तुम्ही शिकू शकता. बरेचदा आपण दीर्घ श्वास जो घेतो किंवा शवासन करतो, अनुलोम विलोम करतो, या गोष्टींनी पण आपल्याला झोप सायकल आणि जी निद्रा अवस्था असते ही येण्यामध्ये फार मदत होते. रात्री झोपताना तुम्ही हळदीचे दूध किंवा उष्ण पेय जसं की कॅमोमाईल टी अशा गोष्टींचा वापर करू शकता. त्यांनी पण तुम्हाला लवकर झोप येईल आणि झोपेची गुणवत्ता पण चांगली असेल. धन्यवाद.